डोंबिवलीत स्टॉल लावण्यास मनाई झालेल्या तरुणीची अविनाश जाधवांनी भेट घेतली आहे. मला तुम्ही टपरी टाकून द्या, त्यावर राज ठाकरेंचा फोटो लावून द्या अशी तरुणीनं मागणी केली. स्टॉल सुरू कर, राज ठाकरे आयुक्तांशी बोलतील, मराठी माणूस बेरोजगार राहणार नाही असं अविनाश जाधव म्हणाले. तरुणीनं गाडी लावावी, कोण काढतं तेच बघू असा इशारा अविनाश अभ्यंकरांनीही दिलाय. इतर अनधिकृत स्टॉलवर कारवाई का करत नाही असा प्रश्न सुद्धा अभ्यंकरांनी उपस्थित केलाय.
पैसे कोण लावून देणार नाही. जा- जागेवाले स्वतःला शाणे समजणार आहे, भैया लोक स्वतःला शाणे समजणार. पाठी माझा एकटीचा धंदा बंद करणार ना दादा, पाठी राहून रडणार ना, हसणार माझ्यावर, माहिती आहे का तुम्हाला? हा, हे बघा, हे गुटखा विकणारे.
तुला मी एवढं सांगितलंय.
हा, हे इथं बघा, इथं बघा, इथे इथे अं, दोन नंबरचे धंदे करणारे लोक बसतात, इथे सगळे बेवडे लोक बसतात.
हो हो.
मी याच्यात येऊन धंदा केलाय दादा. तीनशे रुपये घेतात माझ्याकडून रोज.
कोण घेतो
घेणारे घेतात दादा बरोबर येऊन.
तीनशे रुपये रोज?
हा, मी म्हटलं माझी ऐपत नाही तेवढी द्यायची, तरी घेतात.
कोण घेतो? महापालिकेवाले?
तर सर बोलतात सर्वांचे जातात, पोलिसांचे जातात, केडीएमसीचे जातात, सर्वांचे जातात. आणि सर्व येऊन मला विचारतात रात्रीचे तुला परमिशन भेटली आहे का इथे?
तू एक काम कर, तुझी गाडी इथे लावून टाक. हा,
तर माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा.
तू तू कपडेच टाक तुला सगळं.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलंय तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत.
तुला मला साहेबांनीच पाठवलंय, तुझं काय प्रॉब्लेम झाला बघून घे म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलंय. तू गाडी टाका, बाकी मी बघतो.
लोक जेव्हा कामं करतात तर हे लोक मुंबईचे, अ, दादरचे लोक, सॉरी डोंबिवलीचे लोक दादरला काम करायला जातात, कल्याणचे लोक अंबरनाथला काम करायला जातात, सगळे कुठे जिथे काम भेटतं तिथे जातात ना लोक. केडीएमसी स्वतःवरून येत नाहीये माझ्याकडे कंप्लेंट करायला. केडीएमसी ला कोणतरी फोटो पाठवतंय की बघा हिच्या इथे गर्दी झालीये, बघा इथे धंदा चालतोय. जळणारे लोक असतात ना, काही मराठी माणसांमध्ये हिंदी असतात, जळणारे लोक असतात, ते लोक अशी कंप्लेंट करतात, मग माझा येऊन स्टॉल बंद करतात.
त्या ताईला आम्ही गॅरंटी देतो शंभर टक्के की परत तिच्या गाडीला किंवा राजसाहेबांचा फोटो तिकडनं कोणी हलवण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांना दिसेल मनसेची ताकद काय आहे. मला वाटतं तिकडे आमचे अविनाश जाधव आहेत, ते ऑलरेडी तिथे गेलेले होते आणि सन्मान्य राजसाहेबांनी त्यांनी या विषयावर चर्चा केलेली आहे. तिने अजिबात काळजी करू नये किंवा महाराष्ट्रातील कोणी इतर तायांनी कुठलीही काळजी करू नये. ज्यांना पोटापाण्याचा व्यवसाय उत्तमरित्या चांगल्या प्रकारे करायचा आहे तो त्यांनी केला पाहिजे. त्यापेक्षा इतर ठिकाणी ज्या इलिगल गोष्टी आहेत त्यामध्ये जर त्या तिकडच्या लोकांनी लक्ष घातलं तर ते जास्ती बरं होईल.